महानगरपालिकेचे वारे व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण बघताय की कालपासून आजपर्यंत म्हणजे गेल्या 2 दिवसामध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये आणि प्रचार कार्यालयामध्ये चिक्कार गर्दी झालेली आहे. फॉर्म घेण्यासाठी इच्छुकांची इथे रेलचेल झालेली आहे आणि आपण पाहतो की शेकडोच्या संख्येने जवळपास इथे इच्छुक आणि भावी असे दोन्ही फॉर्म घेण्यासाठी येत आहेत. त्यांची इथून फॉर्म घेतल्यानंतर मुलाखत सुद्धा होणार आहे. आपल्यासोबत मध्यचे आमदार जयस्वाल साहेब आहेत. साहेब, कालपासून आजपर्यंत गेल्या 24 तासामध्ये चिक्कार गर्दी झालेली आहे आणि एक एक म्हणजे काय म्हणतात, एक आत्मीयता वाढलेली आहे की आम्हाला संधी भेटलीच पाहिजे, आम्ही निवडून येणार आहे. त्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करतोय. कसं बघताय वातावरण?
वातावरण एकदम चांगलं आहे. आमचे कार्यकर्ते काम करणारे सर्व चांगले आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख श्री राजेंद्र जंजाळ आहे, या ठिकाणी आमचे पटवर्धनजी आहे, या ठिकाणी तिकडचे जिल्हा प्रमुख आहे ते शिंदेजी आहे, आमचे ऋषी जयस्वाल आहे आणि बाकी सर्व या ठिकाणी आमचे काम करणारे कार्यकर्ते. प्रत्येकाला वाटतं की यावं, सर्वजणाला जे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी जी टीम लावलेली आहे त्या टीमच्या माध्यमातून सर्वे चालू आहे. त्या सर्वेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना तिकीट मिळणार आहे, कोणावरही अन्याय होणार नाही अशी त्या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे.
तर प्रत्येकाची पहिली पसंत शिंदे गट, शिंदे साहेबांचा पक्ष, ही काय जादू आहे नेमकी?
कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये जी शिंदे साहेबांनी जे काम केलं महाराष्ट्रामध्ये, सर्वसामान्य जनतेला हे कळून चुकलं की शिंदे साहेब काम करत असताना जात भेद काही न बघता त्यांनी एका मिनिटाच्या आत जे कामं केलेले आहे ते आम्हाला तुम्हाला विसरता येणार नाही.
जंजाळ साहेब, अगदी कालपासून पहाटेपासून तुम्ही इथे आहात, 24 तास झालेले आहेत. तुमचा पर्सनल अनुभव काय आहे? कारण की गर्दी पाहताय तुम्ही, इथे फॉर्म हजारोच्या संख्येने वितरित झालेले आहेत, इच्छुक शेकडोच्या संख्येने आहेत. कसं आहे वातावरण?
निश्चितच कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह आहे, कारण आता 10 वर्षानंतर निवडणुका व्हायला जात आहे आणि खऱ्या अर्थाने जे कार्यकर्ते जनतेच्या सुखदुःखामध्ये धावून जात होते आणि खऱ्या अर्थाने जे लोकसभा आणि विधानसभेमध्ये जे मताधिक्य आमच्या पक्षाला मिळालं ते सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे की निश्चितच शिवसेनेकडून जर आपल्याला उमेदवारी मिळाली तर आपण 100% नगरसेवक होणार आणि तोच विश्वास मनात ठेवून कालपासून प्रचंड गर्दी या ठिकाणी इच्छुकाचे फॉर्म घेण्यासाठी आहे.
तर सर, सर्व समाजाचे लोक येत आहेत, भेदभाव कुठंच होत नाहीये.
भेदभाव नाही आहे. जो कार्यकर्ता आहे, जो हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारा कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला या ठिकाणी फॉर्मचं वाटप आपण केलेलं आहे. फॉर्म मध्ये डिटेल माहिती घेतलेली, त्यांचा पक्ष प्रवेश, त्यांचा पक्ष सदस्य क्रमांक किंवा लोकसभा आणि विधानसभेमध्ये त्यांनी केलेलं काम, ही सगळी माहिती फॉर्म मध्ये आम्ही भरून घेणार आहोत. आणि कमिटी आहे, कमिटी आता हे फॉर्म सगळे जमा झाल्यानंतर त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहे. त्यांच्या खऱ्या अर्थानं त्या प्रभागामध्ये त्यांना निवडणूक लढवायची, त्या प्रभागामध्ये नेमकं त्यांचं स्थान काय, हे सगळं अहवाल तयार करून आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे पाठवणार आहोत आणि एकनाथ शिंदे साहेब उमेदवारीच्या बाबतीमध्ये निर्णय घेणार आहेत.
सर, एकंदरीत गर्दी बघितली तर पाय ठेवायला जागा नाही आहे. तुमची सुद्धा डोकेदुखी आता वाढलेली आहे की कोणावर अन्याय नाही झाला पाहिजे. आता तुम्ही मार्ग कसा काढणार आहात?
डोकेदुखी नाही म्हणता येईल, त्याला तर आनंद आहे की मी ज्या पक्षामध्ये काम करतो, माझे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून एवढे कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत. हा डोकेदुखी नाही, हा आनंदाचा क्षण आहे, अभिमानाचा क्षण आहे की जे रोपटं आम्ही 2.5 वर्षापूर्वी या ठिकाणी लावलं होतं, आज अनेक कार्यकर्ते जोडलेले दिसत आहेत, त्याच्यामुळे आनंद आहे.
साहेब, एक महत्वाचा प्रश्न असा की अनेक तुमच्यावर आरोप करण्यात आले पक्षावर, ठाकरे गटाकडून, काही वेळेस तर गद्दारीचे आरोप करण्यात आले, पण लोक तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्याकडे सर्व समाजाचे लोक येत आहेत, कसं बघतायत?
100% मी तुम्हाला अगोदर सांगितले, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी जे काम केलं 2.5 वर्षामध्ये, हे महाराष्ट्राचा सर्वसामान्य जनता त्यांना विसरू शकत नाही. तुम्ही किती काय किती आरोप कुणी काय केले त्याचा
साहेब, हे कामाची पोचपावती आहे.
100% शिंदे साहेबांनी एवढं काम केलेले त्याचीच पोचपावती आज येत आहे.
तर ही कामाची पोचपावती असून ही गर्दी त्याच्यामुळेच होती आणि सर्व समाजाचा पाठिंबा मिळतोय. आपल्यासोबत मध्यचे आमदार प्रदीप जयस्वाल आणि राजेंद्र जंजाळ साहेब होते. मी Anwar Alam Noor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.